नमस्कार मित्रांनो, मी सौरभ देशमुख, आपला आपल्या M I D C vlog या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद, चिकलठाणा एम I D C मधील कंपन्यांची माहिती, जेणेकरून की तुम्हाला तुमच्या फील्डच्या घर कंपन्या, घर बसल्या कंपन्यांची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळाली पाहिजे आणि तुम्ही तुमच्या कंपन्या फील्डच्या कंपन्यांशी माहिती करून तिथे कसा जॉब मिळवता येईल याची तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटली पाहिजे, यासाठी आपला हा छोटासा प्रयत्न. तर आज आपण बघणार आहोत चिकलठाणा एम I D C मधील पहिली कंपनी, जी की आहे अजंता फार्मा लिमिटेड. ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. इथे डी फार्मसी, बी फार्मसी वाले विद्यार्थी, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी असतात. यानंतर लॅमिफॅब पेपर प्रायव्हेट लिमिटेड, ही इथे पण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी बघायला भेटतात. यानंतरची कंपनी आहे लुपिन लॅबोरेटरीज लिमिटेड. ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. डी फार्मसी, बी फार्मसी वाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी असतात. सोबतच दहावी बारावी आणि महिलांना पण इथे वॅकन्सी बघायला भेटतात. यानंतर कन्सेप्ट फार्मास्युटिकल ही एक आहे. इथे पण फार्मास्युटिकल कंपनी आहे. इथे महिलांना वॅकन्सी असतात. डी फार्मसी, बी फार्मसी वाल्या विद्यार्थ्यांना इथे वॅकन्सी बघायला भेटतात. सोबतच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी असतात. त्यानंतर मदरसन ॲडव्हान्स टूल सोल्युशन लिमिटेड ही ऑटोमोबाईलची कंपनी आहे. इथे I T I, diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतातच, सोबतच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी बघायला भेटतात. यानंतर फोर्ब्स कंपनी लिमिटेड ही ग्लास प्रोडक्शन करते कंपनी. इथे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी बघायला भेटते. यानंतर N R B industrial bearing limited ही आपल्याला तीन तिन्ही एम I D सीमध्ये बघायला भेटते. तर या इकडे I T I, diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी इथे बघायला भेटतात. यानंतर पॅरासन मशिनरीज प्रायव्हेट लिमिटेड ही ऑटोमोबाईल कंपनी आहे. इथे I T I, diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना पण वॅकन्सी बघायला भेटतात. C T R manufacturing industry limited ही इथे I T I, diploma electrical, मेकॅनिकलवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. दहावी बारावीचे विद्यार्थी पण इथे लागू शकतात. बॉम्बे फोर्जिंग प्रायव्हेट लिमिटेड ही पण आपल्याला चिकलठाणा एम I D सीमध्ये बघायला भेटते. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. I T I, डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी बघायला भेटते. नंतरची कंपनी आहे डेक्सन कास्टिंग प्रायव्हेट लिमिटेड. ही ही एक आपल्याला बघायला भेटते. इथे I T I, डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना पण वॅकन्सी इथे बघायला भेटतात. या नंतरची कंपनी आहे इंटरनॅशनल कन्व्हेअर लिमिटेड. ही इंजिनिअरिंग वर्क्सवर काम करते. हे इथे I T I, डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात, सोबतच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना पण वॅकन्सी आपल्याला बघायला भेटतात. यानंतर आपण बघणार आहोत की हर्मन फिनोकेम प्रायव्हेट लिमिटेड ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. इथे डी फार्मसी, बी फार्मसीवाल्यांना वॅकन्सी असतातच, सोबत I T आयवाल्या विद्यार्थ्यांना मेंटेनन्स फील्डमध्ये वॅकन्सी इथे बघायला भेटतात. सोबतच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी इथे असतात.
यानंतर इथे N H K automotive component India private so limited, इथे ऑटोमोबाईल कंपनी आहे. I T I diploma विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी बघायला भेटतात. नंतरची कंपनी आहे radiant Indus chemical private limited. ही केमिकल प्लांट आहे. तर इथे I T I diploma जे केमिकल ब्रांचचे आहेत त्यांनी इथे ट्राय केलं पाहिजे. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी बघायला भेटतात. नंतरची आहे Glance engineering cooperative private limited. ही ऑटोमोबाईल कंपनी आहे. तर इथे I T I diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच आय दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी बघायला भेटतात. यानंतर आपण बघणार आहोत प्रीमियम ट्रान्समिशन लिमिटेड. ही इंजिनिअरिंग जॉब वर्क्समध्ये काम करते. ही इथे I T I diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना पण हेल्पर म्हणून इथे वॅकन्सी असतात. यानंतर आपण बघणार आहोत ग्रीव्स कॉटन लिमिटेड. ही एक कंपनी ऑटोमोबाईलची आहे. इथे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच I T I diploma इंजिनिअरिंगवाल्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी बघायला भेटतात. यानंतर वखाड लिमिटेड ही फार्मास्युटिकल कंपनी आहे. भरपूर सारे प्लांट बघायला भेटतात. सोबतच इथे डी फार्मसी बी फार्मसीवाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतातच. दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना पण इथे वॅकन्सी बघायला भेटतात. यानंतर गरवारे पॉलिस्टर लिमिटेड हे फिल्म प्लांट आहे. तर इथे आपल्याला I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबत दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना पण तिथे हेल्पर म्हणून जॉब लागू शकतो. नंतरचे आहे Indo German tool room. Indo German tool रूममध्ये पण I T I डिप्लोमावाल्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. त्यानंतर येथे align blender distillery private limited ही लिकरचं प्रोडक्शन करते. इथे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात. सोबतच I T आयवाल्या विद्यार्थ्यांना मेंटेनन्समध्ये वॅकन्सी असू शकतात. तुम्ही चेक केलं पाहिजे. यानंतर इथे युनायटेड स्पिरिट, ती एबीडी ही अलाइन डिस्टिलरी ब्लेंडरच्या समोरच कंपनी आपल्याला बघायला भेटते. तर तिथे पण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना वॅकन्सी असतात आणि I T आयवाल्यांना मेंटेनन्समध्ये वॅकन्सी असू शकतात. तर तुम्ही तिथं चेक केलं पाहिजे. तर ह्या सगळ्या कंपन्यांची माहिती आपण तुम्हाला दिलेली आहे, जे की चिकलठाणा एम I D सीमधील पूर्ण कंपन्यांची आपण दिलेली आहे. तर नक्कीच तुम्हाला याचा या माहितीचा फायदा होईल. आणि असेच तुम्हाला वाळूज एम I D C आणि शेंद्रा एम I D सीमधल्या कंपन्यांची माहिती हवी असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि यानंतर आपण महिलांसाठी कोणकोणत्या कंपनीमध्ये वॅकन्सी अवेलेबल असतात त्याची देखील आपण माहिती आणणार आहोत. तर तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.